दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने वक्फ बोर्ड कार्यालयाविरोधात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दल जिल्हामंत्री संजय कुमार जमादार, बजरंग दल शहर प्रमुख नागेश बंडी, हिंदू राष्ट्र शहर प्रमुख रवी गोणे, बजरंग दलाचे माजी संयोजक अंबादास गोरंटला, शिवराज गायकवाड, सुधीर भैरवडे, सूरज भोसले, राष्ट्रसेना शहर संघटक आनंद मुसळे, मल्लू पाटील, विजयकुमार पिसे, जिल्हा सहसंयोजक रवी बोल्ली, अक्षय कनकुंटला, अंबादास अक्कल, योगेश सलगर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
जय श्रीराम. मी संजय कुमार शंकर जमादार, जिल्हा मंत्री, विश्व हिंदू परिषद बजरंग दल. काल वक्फ बोर्डचे जे तथाकथित अध्यक्ष सोलापुरात आले आणि 15 दिवसाच्या आतमध्ये आम्ही या सोलापुरामध्ये वक्फ बोर्डचं कार्यालय चालू करू आणि ज्या ठिकाणी वक्फ बोर्डची जमीन मोठ्या प्रमाणात असते त्या ठिकाणी आम्ही सगळ्या जिल्ह्यांमध्ये वक्फ बोर्डचे कार्यालय सुरू करणार आहोत, अशी त्यांनी इथे घोषणा केली. आणि या वक्फ बोर्डच्या जमिनीची जी तपासणी करण्यासाठी आणि हे कार्यालय होऊ नये याची मागणी करण्यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे पत्र दिलेलं आहे. या वक्फ बोर्डाकडे जमिनी आल्या कशा, त्याचा मूळ स्रोत काय, त्यांनी खरेदी केल्या का बळकावल्या, तर त्याची तपासणी करावी आणि हा वक्फ बोर्ड कायदा हा रद्द करण्यासाठी मागील महिन्यामध्ये 6 जानेवारी रोजी मोठा मोर्चा सोलापूर शहरामध्ये काढण्यात आला होता. हा मोर्चा विराट निघतो हे पाहून सुद्धा त्याला काही गालबोट लावण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांनी केलेला होता, तरी सुद्धा हिंदू समाज हा त्यांना बाधलेला नाहीये. त्याचाच परिणाम म्हणून ते घाबरलेले होते आणि म्हणून त्यांनी त्याच्या अध्यक्षांना इथं बोलवून घेतलं आणि ही घोषणा करण्यासाठी भाग पाडलं. तर विश्व हिंदू परिषद बजरंग दल अशा कुठल्याही वक्फ बोर्डच्या कार्यालय सोलापुरात होऊ देणार नाही आणि त्याच्यासाठी कायदेशीर मार्गाने लढा द्यायला विश्व हिंदू परिषद बजरंग दल तयार आहे. त्याचाच एक पहिला टप्पा म्हणून आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना हे पत्र दिलेलं आहे. तर आणि त्या सगळ्या जमिनी ज्या वक्फ बोर्डच्या नावाखाली आहेत त्याची सगळी सूत्र काढून ते कशा पद्धतीने त्यांच्या त्या वक्फ बोर्डच्या अधीन झालेल्या आहेत त्याचा पुरा जो मागोस आहे तो काढल्याशिवाय विश्व हिंदू परिषद बजरंग दल थांबणार नाही. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
हिंदू राष्ट्र सेना सोलापूर शहर प्रमुख. आज सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
वक्फ बोर्डाचा विरोध कशासाठी? तर वक्फ बोर्ड या मुस्लिम समाजाने या वक्फ बोर्डच्या नावाखाली लँड जिहाद निर्माण केलेला आहे. हिंदूंच्या जागा बळकावून या मशिदी, दर्गे या अशा कार्यक्रम अशा संघटनेच्या माध्यमातून ते करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. 1947ला फाळणी झाली. धर्माच्या आधारावर जर फाळणी झाल्यानंतर एक 2-3% लोक मुस्लिम समाज इथं भारतात राहिला. या 2-3% लोकांनी मिळून आजपर्यंत रेल्वे आणि आर्मी नंतर जर जास्त जमीन कोणाकडे असेल तर ते वक्फ बोर्डकडे आहे. या 2-3% मुसलमान समाजाने आज 47 पासून आतापर्यंत एवढे जमीन कसं काय निर्माण केले? कशाच्या कायद्याच्या जोरावर का? तर कायद्याच्या जोरावर नसून तर या वक्फ बोर्डच्या नावाखाली बळकवण्याचं काम या वक्फ बोर्ड मुस्लिम समाज करत आहेत. म्हणून आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने या सोलापुरात जे वक्फ बोर्डचं कार्यालय होणार आहे, 4 दिवसापूर्वी अजित पवार, अजितदादांनी मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलं की 15 दिवसात मी वक्फ बोर्डचं कार्यालय इथं सुरू करू, यासाठी प्रयत्न करणार. अजित पवार भाजपसोबत असून जर मुसलमानांच्या लागून चालन जर करत असेल तर आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने अजित पवारांचा जाहीर निषेध करतो. जर सोलापुरात वक्फ बोर्डचा ऑफिस सुरू झाला तर महाराष्ट्रभर अजित पवारांचे पुतळे जाळण्यात येईल. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.